तुडवलंय आणि हे बयाबाई म्हणाली, माती केवढ्या दिली. त्याला मेळच लागला नाही. ते म्हणला, असं कसं बाबा? म्हणलं, असं जाऊ द्या बाबा, रामकृष्ण हरी आहे म्हातारा माणूस. ती म्हणली, मामा, माती केवढ्याला दिली? ते म्हणला, मावशे, माती नाही, माठ आहे माठ. थंड पाणी होते याच्यामध्ये, माती नाही ही. ती म्हणली, बापा, ही मातीच आहे र. म्हणजे त्या माठ जो आहे ना, तो माठ ज्या वस्तूपासून तयार झालाय त्याला म्हणायचं मूळ स्वरूप त्याचं. आणि मग नंतर हे माठ वगैरे हे, मग त्या मातीपासून काय बनत नाही महाराज? मूर्ती बनती, झाकणी बनती, बरोबर आहे? जुन्या काळात होत्या झाकण्या, माठ बनतो. तसं या शरीराच्या बाबतीत विचार करायचा झाला तर या शरीराला सुद्धा उपाधीनं ग्रासलंय आपल्याला. आणि उपाधीनं घा- ग्रासल्यामुळं आपल्याला त्या पुढच्या माणसाच्या शरीरातला जो मूळ स्वरूप जे आहे ना, ते दिसण्याऐवजी उपाधीचं स्वरूप दिसायले महाराज. आपण ओळखत असला ना, कसं ओळखतो? आदित्य महाराज, एकनाथ महाराज, आमचे मोरे सर.